एक शिस्तीचं मैदान, ज्या मैदानामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय केला जात नाही किंवा होऊन दिला जात नाही, असं पारदर्शक मैदान.
धरा बैल दाबून धरा, पुढे वळून बसू नका.
सुटला हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीमध्ये 9 गाड्या, त्यामध्ये 8 गाड्या पळतात. 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. इकडे आड्याल गाडी पळते हरणे आणि सोन्याची, मधी पळताय दोन्ही आदत आणि पर्याल पळतो चिमणी आणि मथुर. अतिशय सुंदर आणि दोन्ही आदत निर्विवाद वर्चस्व.
हे बैलगाडीचं क्षेत्र परत एकदा आठ पायाचा माळा.
ॲम्ब्युलन्स, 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 ॲम्ब्युलन्स वाले दोन जण सापडलेत, ताबडतोब दवाखान्यात घेऊन जायचंय.
ओपनच्या मैदानामध्ये दोन्ही आदतनं आपलं नशीब आजमावलं. नशीब काल रात्रीच आजमावलं होतं, परंतु आज या ठिकाणी साध्य केलं.